नमस्कार मित्रांनो, विधानसभेच्या पोटनिवडणुकीकडून भाजपकडून तीन नावे पक्की, माधव भंडारींना निष्ठेचं फळ मिळण्याची शक्यता काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात महायुतीला भक्कम बहुमत मिळालं आहे. यामुळे भाजपाला त्यांच्या मनासारख्या निर्णय घेता येत असल्याचं गेल्या शंभर दिवसातील कारभारावरून दिसलं आहे. दरम्यान विधान परिषदेची पोटनिवडणूक जाहीर झाली आहे. यासाठी भाजपाने काही नावांची यादी तयार केली आहे. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत आणि भाजप संकटात असताना माध्यमांमध्ये प्रवाशाचे प्रवक्ते म्हणून ठामपणे उभे राहणारे माधव भंडारी यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. तर उर्वरित दोन नावांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शिवसेना एकनाथ शिंदे नेत्यांकडे इच्छुकांची लॅबिंग सुरू आहे. सत्तावीस मार्चला विधान परिषदेच्या पाच जागांसाठी निवडणुका होणार आहेत. विधान परिषदेच्या पाच जागा रिक्त झाल्या आहेत. त्यासाठी येत्या सत्तावीस मार्चला निवडणुका होऊ लागल्या आहेत. यातील तीन जागा या भारतीय जनता पक्षाच्या आहेत, तर उर्वरित दोन जागा अनुक्रमाने शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्याकडे आहेत. भारतीय जनता पक्षाने विधान परिषदेच्या तीन उमेदवारांची यादी दिल्लीला पाठवली असल्याची माहिती आहे. भाजपकडून तीन उमेदवार विधान परिषदेच्या रिंगणात असणार आहेत. यामध्ये दादाराव केचे, अमरनाथ राजूरकर आणि माधव भंडारी या तीन नेत्यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. या तीन नेत्यांची नावे दिल्लीला पाठवण्यात आल्याची माहिती आता समोर येत आहे. माधव भंडारी हे भाजप आणि संघाचे निष्ठावान आहेत. जेव्हा जेव्हा विधान परिषदेची निवडणुका जाहीर होते तेव्हा माधव भंडारी यांच्या नावाची चर्चा होते. मात्र यंदा पक्षाने त्यांना त्यांच्या निष्ठाचे फळ देण्याची पूर्ण तयारी केली असल्याची माहिती आहे. विधानसभेत भाजपाला पूर्ण बहुमत आहे, त्यामुळे मतांची बेगमी करण्याची गरज नाही. त्यामुळे निष्ठावंत भंडारी यांना विधान परिषदेवर वर्णी लागण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात भाजपाने दिल्लीला पाठवलेल्या नावामध्ये एक नाव आश्चर्यकारक असल्याचे भाजपाच्या गोठ्यात चर्चा आहे. भाजपमध्ये अनेक जण इच्छुक असताना काँग्रेसमधून आलेले अमरनाथ राजूरकर यांना विधान परिषदेची संधी मिळण्याची शक्यता असल्याची अनेकांच्या भुवया उचलल्या आहेत. अमरनाथ राजूरकर हे नांदेड जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते होते. अशोक चव्हाणांनी भाजप प्रवेश केला तेव्हा राजूरकरांनी सत्तेच्या दिशेने निघाले. काँग्रेस काळात ते दोन हजार दहा आणि दोन हजार सोळा मध्ये विधान परिषद सदस्य होते. लोकसभा निवडणुकीपूर्वी तेरा फेब्रुवारी दोन हजार रोजी त्यांनी अशोक चव्हाणांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला. वर्षभरातच त्यांना भाजपने रिटर्न गिफ्ट दिलं असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.